आज शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टी अनुदान इथं मंजूर झालेले आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये पैसेसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर त्यामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पैसे जे काही जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आतापर्यंत जे काही निधी इथं उपलब्ध झालेला आहेत, त्यानंतर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये अहमदनगर, अहमदनगरमध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे ती एकोणतीस लाख सत्तावीस हजार एकावन्न. त्याचप्रमाणे बागायती क्षेत्र, त्यानंतर वितरित निधी, आतापर्यंत जो काही निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे त्यामध्ये अकोलामध्ये जे आहे तेरा छत्तीस छप्पन. त्यानंतर इथं बाधित क्षेत्र तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर इथं तीन नंबरचं जे काही जिल्हा आहे त्यामध्ये अमरावती आहे, तर त्यामध्ये वीस एकतीस एकवीस. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये चाळीस चौदा शहाऐंशी जे काही इथं निधी इथं देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे इथं निधी जी काही इथं तुम्हाला टोटल अमाऊंट निधीची इथं तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यानंतर बुलढाणा आहे, जळगाव आहे, जालना आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, धाराशिव आहे, त्यानंतर परभणी आहे, सोलापूर आहे आणि वाशिम आहे. तर एकूण जे काही चौतीस जि जे काही यामध्ये चौदा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर चौदा जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. बाधित क्षेत्र, वितरित निधी, आतापर्यंत जे काही निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे काही लेटेस्ट अपडेटनुसार दोन हजार चोवीसच्या जे काही जी आरनुसार इथं यामध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव. त्याचप्रमाणे इथं जे काही दुसऱ्यासुद्धा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, तर त्यामध्ये पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे. त्यानंतर इथं जे काही अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे. तर भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक अनुदानाची रक्कम सोयाबीन आणि कापसाची जमा जर झालेली नसेल तर भरपूर शेतकऱ्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहेत व भरपूर शेतकरी त्यापासून अधिक वंचित आहे. तर असे भरपूर शेतकऱ्यांचे डी बी टी लिंक नाही, त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, अकाउंटची ई के वाय सी, त्यामुळे डी बी टी लिंक नसल्यामुळे त्यांचे खाते बंद पडलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर सुरू करून घ्या. तर त्यांचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरू झालेले आहेत. त्यानंतर ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. त्यानंतर इथं गोंदिया आहे, गोंदिया झाल्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर अशा सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही डीबीटीच्या माध्यमातून यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर ज्यांच्या बँक पासबुकला डी बी टी व आधार लिंक नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लिंक करून घ्यायचं आहे व याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.